Hey guys, welcome and welcome back to my channel and this is Supriya. तर मी आत्ता आलेली आहे रामेश्वरमला. हे चार धाम मधील एक धाम आहे आणि बारा ज्योतिर्लिंग मधील एक ज्योतिर्लिंग आहे. सो आपण दर्शन करूया, चला.
आता रामेश्वरमला ट्रेन आणि फ्लाईटने कसं जायचं? तर रामेश्वरमला जाण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. ट्रेनने जायचं असेल तर पुणे टू मदुराई याचं स्लीपरचं तिकीट आहे सहाशे दहा. तिथून मदुराई टू रामेश्वरम ट्रेनचं स्लीपरचं तिकीट आहे एकशे पंच्याहत्तर. ट्रेनने ट्रॅव्हल करत असाल तर दोन दिवस लागू शकतात. तसंच फ्लाईटने पुण्यावरून मदुराईमध्ये चार तासात पोहोचता. त्यासाठी तुम्हाला दोन फ्लाईट चेंज करावे लागतात, पुणे टू चेन्नई आणि चेन्नई टू मदुराई. आता मदुराईमधून रामेश्वरमला कसं जायचं? तर मदुराई बस स्टॉपवरून बसने रामेश्वरमला जाऊ शकता. समर सीझन असल्यामुळे आम्ही कार रेंटवर घेतली होती तीन दिवसासाठी. आता रामेश्वरममध्ये कुठं फिरायचं? तर रामेश्वरममध्ये फिरायला खूप काही आहे. तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या प्लेसेसवर वन डे मध्ये फिरू शकता. आता रामेश्वरममध्ये काय खायचं? तर दर्शन झाल्यावर रामेश्वरम मंदिरामध्ये फ्रीमध्ये महाप्रसाद मिळतो. तसेच रामेश्वरममध्ये मुरुगन मेसमध्ये जेवण, ब्रेकफास्ट एकदम भारी मिळतो. तसेच मंदिराच्या नॉर्थ गेटला स्मॉल ब्रेकफास्ट पॉइंट आहे. इथे घरगुती साऊथ इंडियन ब्रेकफास्ट एकदम भारी मिळतो. तर या रामेश्वरम मंदिरात ज्योतिर्लिंगचं दर्शन कसं घ्यायचं? दर्शनासाठी जर्नीची सुरुवात सकाळी तीन वाजता करावी लागेल. मंदिराच्या जवळच रूम घ्या, दर्शन करण्यासाठी इझी होईल. सकाळी साडेतीनला लाईन मध्ये थांबा, कारण शेषनागमणीचे दर्शन सकाळी चार ते पाच पर्यंत असते. तिथे दोन लाईन असतात, नॉर्मल लाईन आणि दुसरी फास्ट दर्शन लाईन. त्यासाठी हंड्रेड रुपीज तिकीट आहे. त्यानंतर सर्वात आधी अग्नितीर्थमला फर्स्ट स्नान करायचे. त्यानंतर मंदिराच्या नॉर्थ गेटला सेकंड स्नान करण्यासाठी बावीस कुंडला जायचं. त्यासाठी ट्वेंटी फाय रुपीज तिकीट आहे. तिकीट घेऊन बावीस कुंडमध्ये स्नान केले. त्यानंतर रेडी होऊन रामेश्वरमच्या ज्योतिर्लिंगचं दर्शन घेण्यासाठी लाईन मध्ये थांबले. इथे फास्ट दर्शनसाठी टू हंड्रेड तिकीट आहे. फक्त लक्षात ठेवा, मंदिरात दर्शनासाठी सकाळी सात ते एक आणि दुपारी तीन ते नऊ पर्यंत चालू असते. मणी दर्शन सकाळी चार ते पाच पर्यंत. अशा प्रकारे तुम्ही रामेश्वरम दोन दिवसात फिरू शकता. आणि रामेश्वरमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका.